वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथे गुरुवारी झालेला भव्य पक्षप्रवेश महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवून सोडणारा ठरलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी आमदार राजू तिमांडे यांनी तब्बल दोन हजार दोनशे पंच्याहत्तर कार्यकर्त्यांसह शरद पवार गटाला रामराम ठोकत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केलाय. कार्यक्रमाला उपस्थित कार्यकर्त्यांच्या प्रचंड गर्दीमुळे संपूर्ण हिंगणघाटात राजकीय वातावरण पेटून उठलंय. ढोल ताशाच्या गजरात, घोषणांच्या गर्जनेत तिमांडे यांचा पक्षप्रवेश म्हणजे जणू अजित पवार गटाचा विजयाचा बिगुल ठरलाय. विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाने उमेदवारी नाकारल्याने नाराज झालेले तिमांडे यांनी यापूर्वी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. मात्र आज त्यांनी ठाम निर्णय घेतला आणि शरद पवारांचा हात झटकून सरळ अजित पवारांचा झेंडा हाती घेतलाय. या निर्णयामुळे शरद पवार गटाचे विदर्भातील समीकरण धोक्यात आलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून झालेला हा पक्षप्रवेश अजित पवार गटासाठी सोन्यावर सुगंधी ठरलाय. वर्धा जिल्ह्यातील हा राजकीय भूकंप आता संपूर्ण महाराष्ट्रात सुनामी निर्माण करू शकतो असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. पक्षप्रवेशानंतर अजित पवारांच्या हस्ते कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवीन इमारतीचं लोकार्पणही झालंय. त्यामुळे हा दौरा केवळ प्रवेशापुरता न राहता अजित पवारांच्या ताकदीचा महाप्रदर्शन ठरलाय. विदर्भातील मतदार आता अजित पवार गटाच्या बाजूला सरकत आहे आणि शरद पवार गटाची पकड हळूहळू सुटत आहे. वर्ध्याच्या हिंगणघाटातून सुरू झालेली ही लाट अजून किती झटके शरद पवार गटाला देईल हे येणारा काळच सांगू शकेल. Jansangram news Wardha.